ते नावाचं साधर्म्य आहे. आपले मंत्री संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली आज यवतमाळ जिल्ह्यातील उबाठाचे नगराध्यक्ष जयस्वाल, सुनीताताई, वनिताताई मिसळे, त्याचबरोबर अनेक नगरसेवक संदीप गायकवाड आहेत, दिलीप मस्के आहेत, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्याचबरोबर उबाठाच्या नगरसेविका आहेत, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस इंगोले आहेत, त्यांच्या सौभाग्यवती दर्शनाताई आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य नेमनवार आहेत. बाकी कृषी उत्पन्न बाजार समिती सगळ्यांची नावं घेत नाही. संतोष
बोडेवार.
बोडेवार आहेत, अभय डोंगरे आहेत, विकास विलास ठाकरे आहेत, राहुल देहनकर आहेत, साजिद शरीफ आहेत, अविनाश देशमुख आहेत, रुपेश ठाकरे आहेत, तेजस ठाकरे आहेत, अमोल जाधव आहेत, शुभम राठोड आहेत, निलेश भारती आहेत, विक्रम झाडे सरपंच, अनेक सरपंच, अनेक नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आहेत, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष तिघं आहेत. या सर्वांनीच आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या सर्व लोकांच्या प्रवेशामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची विजयी घोडदौड सुरू आहे, ती आणखी बळकट होईल आणि या सर्व लोकांनी जो शिवसेनेवर विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा शिवसेनेमध्ये म्हणजे खऱ्या शिवसेनेमध्ये स्वगृही प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. खरं म्हणजे गेले अडीच वर्ष महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये जे विकासाचं काम करण्याची, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. त्यामुळे जे अडीच वर्षामध्ये जे राज्यात काम झालं, विकास झाला, लाडक्या बहिणी असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके भाऊ असतील, अनेक लोकांना, ज्येष्ठ लोक असतील, सर्वांनाच या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आपल्या सरकारने केलं. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय दैदिप्यमान असा विजय दोनशे बत्तीस जागा महायुतीला मिळाल्या आणि खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती महायुतीच्या या राज्यातल्या जनतेने दिली. लाडक्या बहिणींनी देखील या ठिकाणी भरभरून मतदान केलं आणि सगळ्यांचीच गणितं जी आहेत, समीकरणं, राजकीय समीकरणं मोडून काढली आणि ज्यांना सरकार येण्याची स्वप्न पडत होती ती स्वप्न धुळीस मिळवली आणि खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये महाविकास आघाडी चा चारी मुंड्या चित आमच्या लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ सगळ्यांनीच मिळून केला आणि म्हणूनच जो विश्वास त्यांनी दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम शिवसेना करील. यापुढे देखील आता आपण पाहतोय की महायुतीची दुसरी इनिंग देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एक टीम म्हणून आम्ही करतोय आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की त्याच वेगाने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने महायुतीचा कारभार या राज्यामध्ये आपण करतोय आणि म्हणून यावर विश्वास ठेवून ही सर्व मंडळी उबाठातून, काँग्रेसमधून, इतर पक्षातून शिवसेनेमध्ये येते आहे. हा जो काही येण्याचा ओघ आपण पाहतोय, दर तुम्ही सगळे साक्षीदार आहात पत्रकार, म्हणजे दररोज शिवसेनेमध्ये प्रवेश आणि शिवसेना पक्षामध्ये येण्याचा जो काही ओढा आहे तो एका विश्वासाने सगळे लोक येत आहेत, कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि म्हणूनच या ठिकाणी या महाराष्ट्रातून विविध भागातून, विविध जिल्ह्यातून लोक येत आहेत. आज यवतमाळ जिल्ह्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि खरं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर हे सगळे लोक एकत्र येत आहेत. म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मी मगाशी सांगितलं, एक लँडस्लाईड विक्टरी, लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला दिलेला आहे आणि म्हणून लोकसभा, विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीची दमदार वाटचाल सुरू झालेली आहे आणि महायुतीचा भगवा डौलाने या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील फडकेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणूनच हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पदाधिकारी इतर पक्षातून शिवसेने शिवसेनेत सामील होत आहेत. संजय राठोड यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की कालपासून सगळे लोक प्रवेशासाठी मुंबईत येऊन थांबलेले आहेत.
काल कालपासून.
मला हा कालपासून आणि मी दिल्लीला गेल्यामुळे त्याने आतापर्यंत ते थांबले आणि आता साडे अकरा वाजता त्यांचा प्रवेश होतोय. खरं म्हणजे हे प्रेम जे आपण सगळ्यांनी मला दिलेलं आहे, हे प्रेम खऱ्या अर्थाने मी हा जो काही विश्वास तुम्ही दाखवला आहे हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून करेल असा विश्वास आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो.
सर, हिंदीमध्ये.